नमस्कार मित्रांनो, मी गंगाप्रसाद. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मागच्या एका महिन्यात निफ्टी 12 ते 12.5% फॉल झाला. तर अशा सिच्युएशनमध्ये काय करावे आणि कोणत्या चुका करू नये आणि मी काय केले या सर्व गोष्टी मी तुम्हाला 5 पॉईंटच्या मदतीने एक्सप्लेन करणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी माझ्या एका सबस्क्रायबरचा 10 लाखाचा पोर्टफोलिओ आहे स्टॉक मार्केटमध्ये, त्याचा संपूर्ण रिव्ह्यू मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. कोणते स्टॉक चांगले आहेत आणि कोणते स्टॉक घेण्याचा काही जास्त सेन्स बनत नाही हे देखील प्रॉपरली एक्सप्लेन करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, पहिला पॉईंट मी काय केले. तर तुम्हाला माहिती असेल बऱ्याच जणांना की मी फक्त यूट्यूबवर व्हिडिओज अपलोड करत नाही, पण त्या व्यतिरिक्त एक प्रॉपरली पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस देखील चालवतो. एका उदाहरणाद्वारे मी समजून सांगतो, जेणेकरून सगळा हा टॉपिक जो आहे तो तुमच्या लक्षात येईल. समजा हे आहेत धोंडेराम साहेब, हे समजा जॉब करत असतील किंवा बिझनेस करत असतील, पण त्यांना एवढा वेळ भेटत नाही. समजा यांचा हा 10 लाख रुपयांचा पोर्टफोलिओ आहे, तर यांच्या रिस्क आणि रिवॉर्ड रेशोनुसार आम्ही यांना यांचा पोर्टफोलिओ जो आहे तो डिझाईन करून देत असतो. तर आम्ही 1 जानेवारी 2024 पासून सप्टेंबर 2024 पर्यंत त्यांच्या 10 लाखावर 40% CAGR एवढा आम्ही रिटर्न जनरेट केला होता. सो 10 लाखाचे 40% रेट भेटल्यानंतर 14 लाख रुपये झाले. परंतु त्यानंतर मार्केट जे आहे ते फॉल व्हायला सुरुवात झाली आणि मार्केट 5% फॉल झालं. मग 14 लाखाचे 5% किती होतात? 70,000. मग किती उरले? 13,30,000 रुपये उरले. मग मार्केट आणखी फॉल होऊ लागला आणि ओव्हरऑल फॉलिंगचे सिच्युएशन दिसल्यामुळं आम्ही काय केलं, पोर्टफोलिओला हेज करून घेतलं, म्हणजेच संरक्षित केलं. आता हे संरक्षित कसं केलं जातं हेजिंग? तर ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट असतो सेम इन्शुरन्स सारखा. तर आम्ही पुट ऑप्शन घेऊन जे आहे ते पोर्टफोलिओला हेज करून टाकलं. त्यानंतर या ठिकाणी आमचा पोर्टफोलिओ हेज झाला आणि म्हणून ओव्हरऑल 33% CAGR आम्हाला रिटर्न भेटले. मग आता ही हेजिंग करण्यासाठी पैसे लागतात, कॉन्ट्रॅक्ट, राईट. परंतु पुन्हा हे मार्केट जे आहे ते खाली फॉल झालं फर्दर, आणि म्हणून पुट ऑप्शनमध्ये जेव्हा मार्केट फॉल होतं तेव्हा फायदा होत असतो आणि कॉल ऑप्शनमध्ये मार्केट वर गेल्यावर फायदा होतो. म्हणून आमचे सगळे कॉन्ट्रॅक्टचे देखील पैसे यावर जे आहे ते फिटून गेले. तुम्ही काय करू शकता, तुम्ही जर नवीन असाल गुंतवणूकदार किंवा तुमच्याजवळ जास्त एक्सपर्टीज जर नसेल तर माझं असंच म्हणणं राहील की पहिले 1 ते 2 वर्ष फक्त म्युच्युअल फंडमध्येच गुंतवणूक करा, डायरेक्ट स्टॉकमध्ये उतरू नका. तरी देखील तुम्ही जर गुंतवणूक केली असेल तर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमधल्या ज्या भंगार कंपन्या आहेत त्यांना अगोदर इलिमिनेट करून टाका, काढून टाका. त्या कंपन्या कशा ओळखायचा? समजा डेट टू इक्विटी रेशो कंपन्यांचा 2 पेक्षा देखील वर आहे किंवा इंटरेस्ट कव्हरेज रेशो 2 पेक्षा कमी आहे, कंपन्या लॉस करत आहेत किंवा मार्केट कॅप खूपच कमी आहे, 2000 करोड किंवा 1000 करोडपेक्षा कमी मार्केट कॅप आहे, किंवा समजा त्यांची टॉप लाईन म्हणजे त्यांचा जो रेव्हेन्यू ग्रोथ आहे लास्ट 3 इयरमध्ये, लास्ट 5 इयरमध्ये 12% देखील खाली आहे, तर तशा कंपन्या ज्या आहेत त्या भंगार कंपन्या असतात, त्यांना पोर्टफोलिओमधून काढून टाकायला पाहिजे. किंवा तुम्ही जर समजा चांगल्याच कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली असेल, फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्यांमध्ये तुम्ही जर गुंतवणूक केली असेल तर तुम्ही काय करावे? तर तुम्ही काय नाही, पंढरपूरची एक वारी करून या.
तुम्ही सर आमची चेष्टा करायला का? नाही, चेष्टा करत नाही. लक्षात घ्या, तुम्ही जर फंडामेंटली चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली असेल ना, तर त्या कंपन्यांच्या शेअरची जी डिमांड आहे ती डिमांड वाढते आणि डिमांड वाढल्यामुळे जी प्राइस आहे ती नेहमी पुलअपच होत असते. म्हणून आता जरी मार्केट करेक्शनमुळे ह्या कंपन्या थोड्या करेक्ट झाल्या असतील तरी देखील 3-4 महिन्याच्या नंतर ह्या कंपन्या ज्या आहेत ते पुन्हा रॅली द्यायला लागतात आणि त्या तुम्हाला प्रॉफिटेबलच ठेवतात, लॉस तुमचे करत नाही. म्हणून तो रेड झालेला पोर्टफोलिओ बघत बसण्यापेक्षा असा एक कीपॅडचा मोबाईल सोबत घेऊन जा इमर्जन्सीसाठी आणि एक मस्त यात्रा करून या. तिसरा पॉईंट आहे, ज्या लोकांना नवीन पैसे ऍड करायचे त्यांनी काय करावे? आता नवीन पैसे ऍड करण्यासाठी दोन मार्ग आहेत. समजा पहिला मार्ग आहे SIP. तुम्ही जर एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये SIP करत असाल तर ती SIP continue ठेवा. ही आहे आम जिंदगी. तुम्ही प्रत्येक वेळेस जास्त पैशामध्ये युनिट जे आहे ते विकत घेत आहात, परंतु ही आहे मेंटॉस जिंदगी. या ठिकाणी तुम्ही लॉंग टर्म मध्ये चांगले रिटर्न बनवू शकता, कारण तुम्हाला जे आहे कमी पैशामध्ये जास्त युनिट बाय करण्याचे चान्सेस भेटत असतात. त्या व्यतिरिक्त दुसरा मार्ग आहे लमसम गुंतवणूक. जर समजा तुम्हाला एकदाच पैसे गुंतवायचे असतील, काही तुम्हाला दिवाळीचं बोनस भेटला असेल किंवा काही प्रमोशन झाल्यामुळे एकदाच पैसे आले असतील, FD mature झाले असेल, समजा 1 लाख रुपये तुम्हाला एकदाच गुंतवायचे आहे, तर तुम्ही काय करू शकता, स्प्लिट करू शकता. 25%, 25%, 25% अशा रीतीने तुम्ही काय करू शकता, याला स्प्लिट करून पण गुंतवणूक करू शकता किंवा मग तुम्ही STP करू शकता. STP म्हणजे काय असतं? Systematic transfer plan. Systematic transfer plan. STP कशी करायची? एक चांगला डेट फंड बघायचा, चांगला डेट फंड बघायचा. या डेट फंडमध्ये हे 1 लाख रुपये टाकायचे आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये STP on करायची 1000 रुपये पर डेची, आणि तुमचा जे काही चांगला आवडता म्युच्युअल फंड आहे त्यामध्ये त्या पैशाला जे आहे ते रोटेट करत राहायचं. मग असं केल्यानं काय होतं, 100 दिवस लागतात तुमचे हे सगळे पैसे याच्यामध्ये ट्रान्सफर होण्यासाठी. मग 100 दिवसामध्ये तुमची एक ॲव्हरेजिंग होऊन जाते. आपला चौथा पॉईंट आहे पास्ट हिस्ट्री, म्हणजे बॅक इन those days असं काही झालेलं आहे का, 10% मार्केट करेक्ट झाले आहे का? तर हा जो डेटा आहे ते 2009 ते 2019 या 10 वर्षामधला आहे. 2009च्या अगोदर देखील 2008चा मोठा क्रायसिस झाली होती आणि 2019 नंतर 2020 मध्ये देखील मार्केट मोठ्या प्रमाणात क्रॅश झालं होतं. हे 10 जे वर्ष आहे ते नॉर्मल मार्केटचे वर्ष आहे. सो या 10 वर्षामध्ये मार्केटने 16 टाइम्स करेक्शन दिलं होतं. म्हणजे लिटरली 8 ते 9 महिन्यामध्ये एकदा मार्केट 10 ते 11% करेक्ट होतं. म्हणजे हे एकदम नॉर्मल सिनारिओ आहे. यामध्ये असं मार्केट क्रॅश व्हायलंय, भारताची ग्रोथ हिस्ट्री संपली अशातला काही भाग नाही, एकदम नॉर्मल आहे. जसं नवीन श्वास घेण्यासाठी अगोदरचा श्वास सोडावा लागतो, सेम एक नवीन रॅली देण्यासाठी मार्केटला अगोदर एक करेक्शन दाखवावं लागत असतं. आता बघूया आपला पाचवा पॉईंट, जो की सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, तो म्हणजे पोर्टफोलिओ रिव्ह्यू. माझे एक सबस्क्रायबर होते, मुंबईवरून आहेत ते, हेल्थ कोच आहेत, म्हणजे जिम ट्रेनर आहेत.
तर एकदम दिलदार माणूस, अगदी मला वाटतं 40-42 वर्ष त्यांचं काहीतरी वय होतं, माझ्यापेक्षा 20-22 वर्षांनी मोठे, परंतु एकदम बोलायला खूपच छान. तर ते काय म्हणाले, बऱ्याचशा गोष्टीवर आम्ही बोललो. त्यानंतर ते म्हणाले, सर माझा पोर्टफोलिओ एकदा बघा, चेक करा काही आहे का. तर मी त्यांचा पोर्टफोलिओ बघितला. पोर्टफोलिओ बघितल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदा मला थोडीशी काळजी वाटली की होल्डिंगमध्ये या ठिकाणी 31 आहे, म्हणजे खूप जास्त ओव्हर डायव्हर्सिफिकेशन त्यांनी करून ठेवलं होतं पोर्टफोलिओचा. जर तुम्ही स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये जर गुंतवणूक करणार असाल, मी म्हणजे माझे असे काही रिलेटिव्ह मी बघितले आहेत जे की सगळे पैसे त्यांचे स्मॉल कॅप कंपन्यांमध्येच टाकतात. मग स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये टाकल्यानंतर ते 25-25 कंपन्यांमध्ये पैसे गुंतवतात, म्हणजे डायव्हर्सिफाय ते वेल्थ पद्धतीने करतात. परंतु जर तुम्ही समजा एक चांगल्या कंपन्यांमध्ये, लार्ज कॅप कंपन्यांमध्ये जर गुंतवणूक करणार असाल तर 31 कंपन्या खूप जास्त होतात. म्हणून ओव्हर डायव्हर्सिफिकेशन मला हे थोडासा इश्यू वाटला यांचा. अल्दो ही काही बाईंग सेलिंग रिकमेंडेशन नाही कोणासाठीच, पण माझा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर तुम्ही जर या ठिकाणी बघितलं असेल तर कंपनी आहे वोडाफोन आयडिया. वोडाफोन आयडियामध्ये गुंतवणूक करण्याचा जास्त काही सेन्स बनत नाही, कारण माहिती आहे का, गोल्डमन सॅक्सची रिपोर्ट आली होती मागं, त्यांनी सांगितलं होतं की हा जो काही शेअर आहे, समजा 10 रुपयाचा शेअर आहे, तर याची खरी व्हॅल्यू ही 2च रुपये आहे. ही 2च रुपये डिझर्व करते, 10 रुपये देखील डिझर्व करत नाही. सो अशा परिस्थितीमध्ये अशा कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याचा जास्त सेन्स बनत नाही. त्यानंतर ITC company बघितली असेल, ITC company चांगली आहे, रिटर्न पण चांगले देते, परंतु तुम्ही जर फंडामेंटल अनालिसिस केलं असेल ना तर ITC तिच्या एम्प्लॉयला ESOP खूप जास्त रीतीने देते. ITC FMCG cigarette तयार करणारी कंपनी आहे, तिच्या एम्प्लॉयला एवढी ESOPची गरज नाही ना. जर समजा एखादी टेक कंपनी असेल तर मग तशा वेळेस एम्प्लॉयचं खूप महत्व असतं, तशा वेळेस जर ESOP एखादी कंपनी देत असेल तर that makes sense, परंतु ITCच्या केसमध्ये हे जे आहे ते सेन्स बनत नाही. त्यानंतर लक्षात आलं की बँकिंग सेक्टरमधल्या सरांनी बऱ्याचशा कंपन्या गुंतवणूक केल्या आहे. बँकिंग सेक्टर मागच्या बऱ्याच वर्षापासून थंड आहे, म्हणून एवढं जास्त गुंतवणूक करायला नव्हती पाहिजे. त्या व्यतिरिक्त जर बघितलं तर बऱ्याचशा कंपन्या ज्या आहेत ना न्यूज बेस्ड कंपन्या आहेत, ज्या कंपन्या कधी ना कधीतरी न्यूजमध्ये चालतच राहतात, अशा कंपन्यांमध्ये देखील सरांनी गुंतवणूक केली आहे. होईल तेवढं तशा कंपन्यांना अवॉइड करायला पाहिजे. याचं कारण काय असतं माहिती आहे का, ज्या कंपन्या न्यूजमध्ये असतात त्या कंपन्या बऱ्याच लोकांजवळ असतात, मग सगळ्याच लोकांना तर मल्टीबॅगर रिटर्न भेटू शकत नाही, म्हणून तशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करू नये असं माझं एक पर्सनल ओपिनियन आहे. त्या व्यतिरिक्त जर बघाल तर ओव्हरऑल कंपन्या जर बघितल्या तर जास्त करून लार्ज कॅप कंपन्या आहेत. जर सरांची अपेक्षा 16% 17% CAGR पर्यंत देखील असेल तर ती पूर्ण होऊ शकते, परंतु जर 24% 25% एवढी अपेक्षा असेल तर मग त्यासाठी मात्र मग मिड कॅप स्मॉल कॅपचं सेगमेंट जे आहे ते सरांना जास्त वाढवावं लागेल. तर हा होता व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.